तर सध्या रतन टाटा यांच्या मृत्यूपत्राने अनेकांचीच झोप उडालेली आहे. खरं तर हे मृत्यूपत्र पाहून अनेकांना धक्का बसलाय. यामागचं कारण म्हणजे यामध्ये पाचशे कोटींची संपत्ती एका मिस्ट्री मॅनला देण्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता मग हा मिस्ट्री मॅन नेमका कोण आहे? कोण आहे अनोळखी व्यक्ती ज्यांना पाचशे कोटींची संपत्ती रतन टाटा यांनी देण्यास सांगितलेले आहे? तर याबद्दलच सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तर खरं तर सध्या रतन टाटा यांच्या मृत्यूपत्राने उद्योग जगताला एकामागून एक धक्के बसले आहेत. या मृत्यूपत्रामध्ये एका अनोळखी व्यक्तीला पाचशे कोटींची संपत्ती देण्यास सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे सर्वसामान्यच नाही तर टाटा कुटुंबियातील लोकांनासुद्धा हा एक मोठा धक्काच आहे. आत्तापर्यंत टाटा यांच्यासोबत सार्वजनिक रूपात ही व्यक्ती तितकीशी चर्चेत नव्हती, पण या व्यक्तीचे जवळपास साठ वर्षांपासून रतन टाटा यांच्याशी सौहार्दपूर्ण संबंध होते. तर खरं तर दिवंगत उद्योगपती रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रातील एक एक गोष्ट आता समोर येताना दिसते. तर यांच्या मृत्यूपत्रात त्यांनी त्यांचा लाडका पाळीव श्वान टिटो याच्यासाठी सुद्धा संपत्तीचा काही भाग ठेवलेला आहे. मात्र आता एका नव्या नावाने सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. नुकतंच उघडलेल्या मृत्यूपत्रानुसार रतन टाटा यांनी त्यांच्या उरलेल्या इस्टेटचा एक तृतीयांश भाग त्यांच्या जवळच्या mohini mohan dutta यांना दिलेला आहे. तर रेजिड्युरी इस्टेटमध्ये बँक खात्यांमध्ये जमा केलेले पैसे आणि वैयक्तिक वस्तूंच्या लिलावामधून मिळणारे पैसे यांचा समावेश होतो. तर यामध्ये रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रानुसार चौऱ्याहत्तर वर्ष दत्ता यांना त्यांच्या उरलेल्या संपत्तीचा एक तृतीयांश हिस्सा हा मिळणार आहे. तर यामध्ये बँकांमध्ये जमा केलेले तीनशे पन्नास कोटी रुपये, पेंटिंग आणि घड्याळे यांसारख्या वैयक्तिक वस्तूंच्या लिलावातून मिळालेल्या पैशांचा समावेश आहे. तर यामध्ये रतन टाटा यांच्या सावत्र बहीण शिरीन जेजीभॉय आणि दीना जेजीभॉय यांना दोन तृतीयांश हिस्सा हा मिळणार आहे. तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये रतन टाटा यांच्या मृत्यूनंतर या दोन बहिणी त्यांच्या मृत्यूपत्राच्या अंमलबजावणी करणार आहेत. रतन टाटा यांनी टाटा समूह आणि इतर कंपन्यांमधील त्यांचे शेअर्स यासारखी मोठी मालमत्ता त्यांच्या दोन फाउंडेशनला ही दिलेली आहे. दरम्यान आता काही सोर्सेसकडून मिळालेल्या माहितीनुसार दत्ता यांनी रेजिड्युरी इस्टेटपैकी एक तृतीयांश भाग स्वीकारला आहे, परंतु त्यांना सुमारे सहाशे पन्नास कोटी रुपयांची अपेक्षा आहे. टाटाच्या मालमत्तेचे औपचारिक मूल्यांकन करणं बाकी आहे, मात्र दत्ता यांचा हिस्सा सहाशे पन्नास कोटी रुपये असण्याची शक्यता त्यांनी नाकारली. हे मृत्यूपत्र अद्याप मुंबई उच्च न्यायालयात प्रोबेटसाठी सादर करण्यात आलेलं नाही. तर दत्ता यांनी सुद्धा याबद्दल बोलण्यास नकार दिलाय. दरम्यान टाटांच्या स्टेक होल्डर्सनी सांगितलं की त्यांचे सावत्र भाऊ नोएल टाटा आणि त्यांच्या मुलांचे नाव रतन टाटा यांच्या मृत्यूपत्रात नाही. बंधू जिमी टाटा यांना पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत. मात्र पहिल्यांदाच टाटा कुटुंबाबाहेरील व्यक्ती एवढ्या मोठ्या रकमेची मागणी करताना दिसते. तर सावत्र बहिणींव्यतिरिक्त टाटा ट्रस्टचे विश्वस्त देरियस खंबाटा आणि मेहली मिस्त्री हे देखील रतन टाटा यांच्या मृत्यूपत्राचे एक्झिक्युटर आहेत.
पण मग अशात आता mohini mohan dutta नेमक्या कोण हे पाहिलं तर दिवंगत रतन टाटा आणि mohini dutta यांची पहिल्यांदा जमशेदपूरमध्ये भेट झाली होती. तिथूनच त्यांच्या मैत्रीला सुरुवात झाली. तर मग रतन टाटा यांनी मोहिनी यांच्या कारकिर्दीला आणि इतर व्यावसायिक हितसंबंधांना कायम पाठिंबा दिला. तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये रतन टाटा यांच्या अंतिम संस्काराच्या वेळी पत्रकारांशी बोलताना दत्ता यांनी त्यांच्यातील मैत्रीविषयी माहिती दिली होती. जेव्हा मोहिनी म्हणालेल्या की आम्ही जमशेदपूरमधील डीलर्स हॉटेलमध्ये पहिल्यांदा भेटलो तेव्हा रतन टाटा चोवीस वर्षांचे होते. त्यांनी मला पुढे जाण्यास खूप मदत केली होती. तर याशिवाय रतन टाटा यांना अगदी जवळून पाहणाऱ्या लोकांनी सांगितलं की दत्ता या दीर्घकाळापासून रतन टाटा यांचे सहकारी होत्या. त्यांच्या कुटुंबाशी त्यांचे चांगले संबंध होते. तर ईटीच्या वृत्तानुसार त्यांनी mohini dutta यांच्याशी या संबंधित संपर्क साधला असता त्यांनी कोणती प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. त्यामुळे एकूण आता यावर पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान तुमचं यावर काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.